लोणंदमध्ये युवकाचा चाकूने भोसकून खून. लोणंद पोलिसांनी एका तासात खुनातील आरोपी केले जेरबंद. लोणंद इंदिरानगर परिसरातील बिरोबा मंदिरात दुपारी 12:30च्या सुमारास जुन्या भांडणाचा राग मनात धरून किरण गोवेकर या युवकाला दोघांनी बेदम मारहाण करून चाकूने वार करून ठार केल्याची घटना घडली असून आरोपींना लोणंद पोलिसांनी एका तासात अटक केली. याबाबत लोणंद पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 5 एप्रिल रोजी दुपारी 12:30च्या सुमारास लोणंदमधील इंदिरानगर गावच्या हद्दीत बिरोबा मंदिरात सतीश भाऊसो काळे व रोहित शिवाजी डेंगरे, दोन्ही राहणार इंदिरानगर, लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यांनी पूर्वीच्या भांडणाचे कारणावरून किरण किसन गोवेकर, राहणार कोरेगाव, तालुका फलटण यास लाकडी फाळकुटाने डोक्यात मारून चाकूने छातीत भोसकून व चाकूने डोक्यात वार करून खून करून सतीश काळे व रोहित डेंगरे हे फरार झाले. या घटनेची माहिती लोणंद पोलिसांना मिळताच या घटनेची गंभीर दखल घेण्यात आली. पोलीस अधीक्षक समीर शेख व अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल कदम, ज्योती चव्हाण, चंद्रकांत काकडे, सचिन कोळेकर यांनी आरोपींची माहिती घेऊन त्यांना शिताफीने गुन्हा घडल्यापासून तासाच्या आत लोणंद येथून ताब्यात घेऊन अटक केली असून पुढील तपास लोणंद पोलीस स्टेशन करत आहेत.